मिरजेतील जुगाई कॉलनीतील अंतर्गत रस्त्यांच्या कामाला नगरसेवकांच्या प्रयत्नांनंतर सुरुवात झाली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून वखारभाग जुगाई कॉलनीतील अंतर्गत रस्त्यांचं काम रखडलं होतं. अनेक वेळा नागरिकांनी या रस्त्यासाठी मागणी केली होती. आज या रस्त्याच्या हॉटमिक्स कामाचा शुभारंभ परिसरातील नागरिकांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी माजी सभापती नगरसेवक संजय मेंढे, नगरसेवक बसवेश्वर सातपुते, नगरसेविका बबिता मेंढे, शिवसेनेचे चंद्रकांत मैगुरे आदी उपस्थित होते.
जुगाई कॉलनीतील या भागातले नगरसेवक बापू तसेच नगरसेविका बबिता मेंढे तसेच या भागातील नगरसेवक भैया सातपुते यांच्या माध्यमातून आज या भागात आज जो उद्घाटनाचा कार्यक्रम होतो आहे रस्ता आणि ड्रेनेजचा, तर हे गेली कित्येक वर्ष आम्ही तर येऊन इथं एक 10-12 वर्ष झाली, परंतु त्यापूर्वीपासून या भागात रहिवासी आहेत, परंतु आजपर्यंत त्यांच्या या भागातला कुठल्याही प्रकारची इथं सोय झालेली नव्हती. ती सोय आज नगरसेवक या नात्यानं तसेच नगरसेवक या नात्यानं संजय बापू मेंढे तसेच सौ बबिता मेंढे यांनी या भागातील लोकांची ही सोय केली.